नमस्कार, Royal Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की आपण शेतामध्ये टोमॅटो वगैरे लावले तर ह्या ठिकाणी याचे बांधणी वगैरे कसे केले जाते, जेणेकरून आता ह्या ठिकाणी तुम्ही हे काड्या बघू शकता, दोन्ही साईडला आपण ह्या ठिकाणी लावलेल्या आहे. त्याच्यानंतरला ह्या ठिकाणी ही गाठ, ठीक आहे. त्याच्यानंतरला ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता, त्या ठिकाणी थोडंसं हे मोकळं सोडायचं आहे, कारण की ज्यावेळेस पण आपली जी ही डंग आहे, आता हे झाड आहे हे मोठं होणार आहे, ठीक आहे. तर याच्यामध्ये एक बोट जाईल असं अंतर आपण ह्या ठिकाणी ह्याचं बांधून घ्यायचं. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही टोमॅटोची बांधणी ही अशा पद्धतीच्या माध्यमातून केली जाते. तर या ठिकाणी तुम्ही काड्या वगैरे व्यवस्थितरित्या बघू शकता, काड्यांचं अंतर अशा प्रकारे पाहिजे जेणेकरून आपला जो फळ आहे, ठीक आहे. आता काही या ठिकाणी टोमॅटो तुम्हाला लागलेले दिसेल, तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता. आता या ठिकाणी फळ हे आपल्याला लागत आहे, कारण की याचं वजन जास्त असल्यामुळे आपल्याला अशा पद्धतीच्या माध्यमातून आपली ही बांधणी केली जाते. आता या ठिकाणी फुलं वगैरे सगळे व्यवस्थितरित्या. तर या ठिकाणी व्हिडिओ बनवण्याचं कारण एकच आहे, खूप साऱ्या लोकांच्या कमेंटसुद्धा होत्या की टोमॅटोची बांधणी वगैरे कसे करतात, काय करतात. तर या ठिकाणी तर अशा पद्धतीच्या माध्यमातून सर्वांना आज आपण या ठिकाणी शेतामध्ये आलो. तर या ठिकाणी टोमॅटोचे आपण बघू शकता. तर अशा पद्धतीच्या माध्यमातून आपण टोमॅटो आपल्या या ठिकाणी फळे लागत आहे. त्याच्यानंतर जी डंग आहे, ठीक आहे, तर अशा पद्धतीचे मोकळे ठेवायचे आणि अशा पद्धतीच्या माध्यमातून आपण ही बांधणी करून घ्यायची. तर या ठिकाणी बघू शकता सगळ्या पद्धतीच्या माध्यमातून आपण अशी बांधणी केलेली आहे. तर याला टोमॅटोसुद्धा लागले. खूप साऱ्या शेतकऱ्यांचे या ठिकाणी तर या ठिकाणी बघू शकता झाडंही खूप छान आहे. त्याच्यानंतरला आता याची उंची साधारण असे एवढे होणार, ठीक आहे. आणि ज्या वेळेस पण याची बांधणी कशी केली जाते, आता ही जी डंग आहे, ठीक आहे, ही जी फांदी आहे तर ही लांबली समजा जास्त झाली तर या ठिकाणी आपण बांधून घ्यायचे, जेणेकरून जे आपलं झाड आहे हे फक्त वरतीच चालेल, खाली लोंबकळणार नाही, कारण की वजन याचं खूप असतं, ठीक आहे. तर या ठिकाणी आपल्या शेतामध्ये अशा पद्धतीच्या माध्यमातून आपण ही बांधणी केलेली आहे. तर जे पण शेतकरी आहे त्यांना पण आपल्या टोमॅटोची अशाच पद्धतीच्या माध्यमातून ही बांधणी ही केली जाते. तर चला तर ह्या ठिकाणी आपण नेक्स्टवाल्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की याचा याचं फवारणी वगैरे कशी केली जाते किंवा याला कोणकोणते.